मित्रांनो, Sandip wakchaure युट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आम्ही एकदम मस्त आहे. तुम्ही कसे आहात नक्की सांगा बरं का मला कमेंट करून. हा, तर आमच्या आज ऋतुवाहिनीनी नाश्ता वगैरे बनवला आहे. नाश्त्याला किती वाजता आलो मी? नाश्त्याला
2 वाजले, 2. मम्मीनी आहे ना 2 वाजता डब्बा मागितला होता. आता वाजले किती? 3 वाजले.
हा,
यांनी डबा नाही नेलेला, अजून डबा नाही नेलेला. माहितीये का, मी सगळं बनवलंय मम्मींसाठी.
आता बनवले वहिनी, खरं सांगायचं.
ओ बनवून मी 2:30 वाजले, सॉरी 2 वाजल्यापासून मी तुम्हाला आवाज देते.
हा, खरं खरं खरं
मी 2 वाजल्यापासून भाऊजी आवाज देतेय का हे काय बरं, काय करडईची भाजी बनवली आहे आणि हे फ्लॉवरची भाजी, चपात्या बनवलेल्या आहेत मम्मीला.
एवढंच बनवलं. तर मित्रांनो, मी काल गेलो होतो आमच्या इकडे मस्तपैकी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होती तिथीप्रमाणे, आणि मी रात्री आलो 1:30 वाजता.
शिवजयंती. आणि आता उठले 12 वाजता.
माझे हात पाय पूर्ण गळून गेले होते, कारण की मी थकलो, इतका थकलो, इतका थकलो, इतका थकलो आणि एवढा नाचलोय मी आज. काल तर विचारूच नका, म्हणजे आजपर्यंत म्हणजे 12 नंतर पण मी नाचत होतो. आणि एकदम खतरनाक आमच्या इकडची शिवजयंती एकदम जोरात झाली. तुमच्या इकडची पण झाली असेल ना, नक्की कमेंट करून सांगा बरं का. आणि ही ऋतुवाहिनी आहे ना, ऋतुवाहिनी लय अवघड आहे.
अवघड बिवघड नाही बघा, मस्त अशी भाजी बनवली आहे मम्मीसाठी करडईची आणि मस्त असं फ्लॉवरची भाजी बनवली आहे, चपात्या बनवलेल्या आहेत.
अरे वा.
आता मी डबा पॅक करणार आहे मस्त मम्मीचा.
मम्मी लगेच किती चपात्या देते सांगा बरं का, किती चपात्या देते?
आ 3,
3 चपात्या, अजून
3 किंवा 4. तुम्हाला भूक लागली तर तुम्ही पण खा.
3 किंवा 4. मग कधी कधी आहे मित्रांनो मला पण भूक लागते, मग माझा पण डबा अजून एक्स्ट्रा असतो.
हा,
आणि ऋतुवाहिनी तुम्हाला दाखवू ऋतुवाहिनीचा पसारा किती असतो. ऋतुवाहिनी पण लवकर आवरत नाही.
आवरत नाही असं नाहीये. काय झालं माहितीये का, मी पण सकाळी लेट उठलेले आहे.
का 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 हा.
सांगायचा मुद्दा हा आहे, त्याच्यामुळं एवढं पसारा पडलेला आहे.
नाही, ऋतुवाहिनीचा आहे ना पहिल्यापासून पसारा पडतोच, कारण की ऋतुवाहिनीचा आयफोन 11 आहे ना त्यांचा, जो माझा मी पहिले वापरायचो तो आता त्यांना वापरायला दिलाय. तो मोबाईल काय त्यांच्याकडून सुटत नाही. बघा आता पण खिशात घालून ठेवेल पहिला.
आता मी खरंच भाऊजी मोबाईल नव्हता घेतला, खरंच नव्हता घेतला. बघा चार्जिंग बघा केवढे, तर
पण मी काय म्हणतो, सुनांनी असं फोन वापरू नये.
बघा चार्जिंग केवढे.
नाही, काम चालू असेल फोन वापरू नये.
भाजीच बनवायला उशीर लागत होता, भाजीच बनवून घेतल्या मी पहिला.
मग भाजी बनवतो लगेच लगेच एखादी वहिनी लगेच काय करते माहिती आहे का, एखादी अशी रील्स बघत नाही का, लगेच स्क्रॉल, लगेच स्क्रॉल, लगेच स्क्रॉल. लय ऋतुवाहिनीचं इतकं अवघड झालंय ना मित्रांनो.
मी आता आहे ना, आता मी खरं सांगू का, स्वयंपाक बनवताना अजिबात फोन वापरत नाही, बंद केलंय मी स्वयंपाक.
पहिले वापरायचे का नाही खरं सांगा, किती वेळ वापरायचे?
पहिलं वापरायचे, पण आता नाही वापरत मी मोबाईल.
आता नाही वापरत.
स्वयंपाक बनवताना अजिबात नाही घेत, म्हणून स्वयंपाक माझा चांगला होतो.
हा, काय काय म्हणले, काय म्हणले वहिनी?
समजलं? नाही होत स्वयंपाक चांगला म्हणून नाही होत.
भाजी खारट चालू होती कालची.
काल जेवले का तरी खोटरडे, जेवले का तरी जेवले?
तर मित्रांनो काल मी खरंच आहे ना, काल मी रात्री म्हणजे काल मी दुपारी 4:30 वाजता जेवलो होतो आणि मी लय नाचलो, इतका नाचलोय ना, इतका डायरेक्ट बाहेर प्रमाणाच्या.
खोटं कसं बोलायचं?
कोणी कोणी पाहिलं असेल मला संगमनेरमध्ये नाचताना तर कमेंट करून सांगा नक्की बरं का. ही एक कमेंट जास्त करून करा. लय नाचलो, इतका नाचलो बाबा, काय सांगता येत नाही.
ते काय
का वहिनी, तुम्ही नाही बघितलं ना अजून व्हिडिओ?
मी भाऊजी मला दाखवलीच नाही. सगळ्यांना दाखवून झाले, मला नाही दाखवलं.
तुम्ही खाली होते ना. अजून काय? ही कसली भाजी वहिनी?
ही करडईची भाजी.
ही करडाईची भाजी. ही ही फ्लॉवरची भाजी.
ही फ्लॉवरची भाजी.
ती अरे वा, काय म्हणतात त्याला?
ह्याला तुम्हाला माहित नाही काय?
What is this?
नाही माहित.
हा, चपात्या.
चपात्या. अजून भाऊजींनी नाश्ता पण नाही केलेला बिचाऱ्या. मम्मीनी पण नाश्ता बिस्किट, फक्त बिस्किट चपाती.
तुमरे को देखने का है कितना बजे अभी? देखने का है? दिखाता हूँ तुमरे को. हाँ, ये देखो, हमारे इधर बजे है 3, तुम्हारे इधर कितने बजे है? 2:45. ओके.
अजून माझं काहीच काम आवरलेलं नाही.
आता जेवण बिवण काहीच नाही. आमच्या अजून एक विनायक भाऊ जे आहे ना, विनायक भाऊ आमचे गेलेले आहे कुठे?
बाहेर.
बाहेर. आज विनायक भाऊ मस्त फिरायला गेलेले आहे.
फिरायला नाही हो, दर्शनाला गेले.
फिरायला नाही, दर्शनाला गेले ना. विनायक भाऊ मस्त. वहिनी पेट्रोल पेट्रोल टाकलं का त्यांनी?
मला विचारून टाकणार आहेत का पेट्रोल आता?
मग तुम्हाला सगळं विचारतो का नाही तो?
शांत बसा, नाही विचारत मला कोणत्या गोष्टी ते.
काय वहिनी, आता ही नारळाची शेंडी कसं शेवगाच झाड लावलं काय डोक्याला? आ?
तुम्ही म्हणलं तुमच्यासाठी.
काही शेवगाच झाड लावलं का डोक्याला?
हा, शेवग्याचं झाड नाही, नारळाचं झाड आहे.
नारळाचं झाड असं कसं? तर बघा, त्यांचं एक मोबाईल नुसतं वाजवतो बहुतेक याचं फोन केला.
अशा मस्तपैकी आता भाऊजींना भाजी चपाती देणार आहे.
अजून
आणि डबा पॅक केलेला आहे मम्मींचा. मम्मींना मस्त कांदा बिंदा.
मस्त व्यवस्थित द्या बरं का वहिनी, तुमच्या भरोसाच नाही मला.
मम्मींना आहे ना, बस झालं.
मित्रांनो, ऋतू वहिनी सगळं आवरत असते बरं का घरातले. आता हे जे एवढे भांडे दिसते ना खरकटे, ते ऋतू वहिनी यातली डाळ बिळ असली का लगेच पिऊन घेते.
दिवसभर मला काम राहतं.
तेवढं बघ.
अजून मला कपडे ते धुवायचे, सगळं काम आवरायचंय,
हा, कपडे ते खाली भांडे धुलेलं आहे आणि हे भांडे वगैरे घासायचे, कपडे धुवायचे. ऋतू वहिनीला पण भरपूर सारं काम असतं.
झाडू मारायचंय,
अजून काय झाडू मारायचं ना, झाडू पण मारायचं आहे.
झाडू मारायचंय.
भरपूर इतकं काम असतं ना. आता मला साईडवर जायचंय, मला मम्मी फार तब्येतशीर देणार आहे मला. काय फार कोण कामगार आले ना.
आली का कामगार? कामगार
तर मित्रांनो, आमचं 3 ते 4 दिवसापासून काम बंद आहे. काम बंद काय माहिती आहे का तुम्हाला? दाखवायचंय आता, नक्की दाखवू लवकर काय झालंय तिकडे, काय नाही, कसं होतंय कसं नाही हे पण दाखवणार आहे. पण ही ऋतुवाहिनी आहे ना, ऋतुवाहिनी आल्यापासून साईडवर किती वेळ आले वहिनी?
काय?
किती वेळ आले साईडवर?
दोन वेळेसच आलो, तीन वेळेस आलो,
हां, परत तुम्हाला आणलं का नाही कोणी?
दोन वेळेसच आणलोय, आलोय.
हां,
कारण काय आहे ना, एकदा ते लक्ष्मीपूजन, लक्ष्मीपूजनच येतं नुसतं.
आता बघा काय काय कळतच नाही यांना. भूमिपूजन म्हणतात त्यांना.
भूमिपूजन एकदा होतं, नंतरून मी एकदा आले होते ते गोण्या हातरायला तेव्हा एकदा, आणि नंतरून एकदा आले होते ते भिंती झाल्यावर एकदा, तेव्हा आले होते.
हां हा, कारण की ऋतुवाहिनी तिकडे आल्यानंतर काय काम करू लागणार नाहीये, कारण की ऋतुवाहिनी नाही काम करू लागणार.
आज नाही.
नाही का हो?
मी गोण्या आतरू लागले होते बरं का.
हा, गोण्या हातरू लागले ते का?
मला मम्मीच म्हणते, तू काही काम करत जाऊ नको ऋतू, जाऊ दे, नको काम करू तू.
हा, मग ऋतू अजून पातळ झाली, मग काय होईल का ऋतुवाहिनी?
मग मग
ऋतुवाहिनी कांदा द्या. इतका वेळ लागतो का डबा भरायला? बघितलं ना मित्रांनो, जवळपास 15-15 मिनिटं ऋतुवाहिनीने डबा भरायलाच लावला.
आता तुमच्या सोबत बोलत बोलत
ऋतुवाहिनीचं काम लय असं अवघड आहे.
15 मिनिटाचा व्हिडिओ, 15 मिनिटाचा तुमचा व्हिडिओ पण नसून झाला तरी पण नखरे तुमच्या.
हे तेरा जलवा माहीमचा हलवा जीवाचा कालवा मामाला बोलवा कालवा हलवा शांताबाय शांताबाय.
कोणती शांताबाई आता?
हो, नवीन नवीन शांताबाई आली. शांताबाई के आवाज सुने तुम लोगों ने. तर मित्रांनो, एक सांगायचं तुम्हाला अजून एक. आता मग मी ऋतुवाहिनीचं कौतुक करतोय, असं करतोय, तसं करतोय. मी कौतुक सगळ्यांचंच करतो. मग कमेंटमध्ये परत दोन तीन जण येतात बाहेरून कुठून तरी, जे नवीन नवीन व्हिडिओ बघत असतात ते येतातच. तर मित्रांनो, असं काही नाही आहे. मी जसं आहे पहिल्यापासून मी तसंच आहे. जे मला गेल्या 3 ते 4 वर्षापासून ओळखतात ते त्यांना सर्वांना माहिती आहे मी कसं आहे करून. हे दोन तीन नवीन आल्यानंतर असे डायरेक्ट कमेंट केल्यानंतर काही फरक नाही पडणार भावा.
भाऊजींचा स्वभाव असाच आहे.
म्हणजे काही काही ताई लोक पण लई सुंदर असे कमेंट करतात नाही का, असंच झालं पाहिजे, तसंच झालं पाहिजे. तर याच्यावर काय बोलायचं नाही मला. मी जेव्हा टाईम येईन तेव्हा लवकरच बोलेन. काय म्हणता वहिनी?
बरोबर आहे.
बरोबर का नाही? तर मला कोण जेवायला देणार? तुम्हाला जेवायला द्यायचं की नाही मला?
आणि माझ्या आयडीवर व्हिडिओ का नाही पडत आहे? थोडासा प्रॉब्लेम झालाय माझ्या युट्यूब चॅनेलला, त्याच्यामुळे माझ्या युट्यूबवर व्हिडिओ नाही पडत आहे. लवकरच मी पण तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत जाईल.
हा, म्हणजे ऋतुवाहिनीला पण भरपूर काय काय नाही का, ऋतुवाहिनीला असं बिल्डिंगवरून उडी मारायची, खाली यायचंय, परत वरती जायची, परत उडी मारायची, असं ऋतुवाहिनीच्या डोक्यात भरपूर सारे काय प्लॅन असतात नाही का.
प्लॅन आहे.
पण ऋतुवाहिनीला ते काहीच जमू नाही राहिलं, कारण की त्यांच्या आयडीला थोडा प्रॉब्लेम आलेला आहे. नाही तर ऋतुवाहिनी डायरेक्ट काय म्हणत्या, दाताने फ्रीज ओढणार होती. त्यानंतर
<laughs> लय झाला आता, आता लय झालं.
<laughs> आहे का नाही वहिनी? आवरण द्या ना वहिनी, मला भूक लागली.
तुम्हाला चिकनची भाजी खायची आहे ना?
चिकनची भाजी आहे ना?
आहे ना मग.
अहो द्या ना मग. चला, रविवारी खाल्ली होती, त्यानंतर डायरेक्ट आता खायची.
चिकनची भाजी चपाती.
तर चला मित्रांनो, मी पण जेवण करून घेतो. साईडचं लवकरच दाखवतो तुम्हाला काय चाललंय काय नाही करून.
आज नाही दाखवणार आहे.
आज नाही दाखवणार, आज मला लवकर जायचे, थोडा टाइमच पुरणार नाही मला. तर मित्रांनो, मी तुमको दिखाऊंगा. चलो फिर आता आहे ना, मी हा व्हिडिओ इथे स्टॉप करून टाकतो. फक्त जे मगाशी तुम्हाला सांगितलं, जे मला 3 ते 4 वर्षापासून बघता ते मी हाय असाच आहे. थोडी फक्त माझ्या डोळ्याची झापड उडलेली आहे, ती लवकरच पूर्ण कव्हर होईल. अजून कॉमेडी व्हिडिओ लवकरच येणार आहे. भरपूर सारा प्रयत्न करतोय ती कॉमेडी करायचा, पण ती कॉमेडी काय होईना झाली आहे, कारण की थोडं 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 टेन्शन चालूच असतं मागं. तर चला, बस एवढंच सांगायचं मला मित्रांनो. चला, बाय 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 करा.
Bye bye.